नमस्कार मित्रांनो, आज बघा भाऊजाच्या आईला बाजरी द्यायला निघालोय बघा, टेंभुर्णीला निघालोय बघा. पोरं बिरं घेतली ते आज गाडीत, जोडीदार पण एक घेतलाय गाडी चालवायला. जोडीदार आपल्या संगत असतोय, तुम्हाला माहितच आहे. काय पोरांनो, बरं आहे का मग?
होय.
आ काय काम करत नाही है ना?
होय. करते.
करते का? <laughs> पोरगी म्हणते बघा, करते का? ए अंकु, कुठे गेली?
काय?
करते का काय काम?
करते.
छर फिरल्या का एखाद दिवशी करते का?
हा.
दूध दूध काढत नाही हा?
काढत नाही.
<laughs> कालच्या आज पण दूध काढली नाही ती. आबाला फोन करून सांगितलं, म्हणलं देऊन येतो, म्हणलं काय करायचं या बिचारी तडा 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 बोलती, त्यापेक्षा आपलं देऊन आलेलं बरं असतं या. मग आता द्यायला चाललोय बाजारी. येता येता सगळीच पाहुणे आपली जुळपणी येता येता का नाही पोरानो? मग पोरासनी म्हणलं चला फिरून या. बघा ही कसा आहे इकडं, बघा हे सगळं कान खान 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 रस्ता फिरते ते का. निघालोय बघा टेंभुर्णी, टेंभुर्णी डायरेक्ट टेंभुर्णी. आका काय म्हणते आका? तायला तायला भाकरी घाल नाही तर बस म्हणा वाटत हा. काल माझी लय अपदा केली, इतकी जी अपदा केली ना मायदाळी. आणि मी जुन्याच कपडे निघालोय बरं का. तुम्ही म्हणसाल आहे ना चार चाकी चाललाय बरं, काय नाही हो काय मात्र जुन्याच कपडे हो काय खाली बरं पडाया बघितलं का? जुन्याच कपड्यावर निघालो या, ह्या कडेच त्याकडेच. काय कपडे कंडिशन तुम्हाला सांगतो काय करायचं आहे. कपडेच माझी उंदरान तुलली, घरात उंदर झाली एवढी, काय सांगायचं आहे. म्हणून ह्याच्यावर निघालो या बरमड्यावर या ह्याच्यावर. उंदरान कपडी बिचारीन तेव्हा मध्ये आली बड्डेला का अनुजा माझ्या जीनच्या पॅन्टा ही आत ठेवल्या ह्याच्यात कपाटात टाकल्या, कपाटात शिरला उंदीर तोडलं. काय करायचं आहे आता? घ्यावा म्हणतोय पुढे एखादी. आज मी तर कशाला घालतोय, मी त्यातल्या तर आपलं तुम्हाला सांगतो साधे आपल्या पांढऱ्या पॅन्टा तसल्या काळ्या नाईट पॅन्टी बिंटी नाही बरमडं बिरमडं घालत होतो. आणि आज पॅन्ट घालाय गेलो, ती कपाट उघडलं तुम्हाला सांगतो हिनं बांधून ठेवली, धुवून ठेवली म्हणून हिनं बांधून ठेवली ती. ह्या ह्या तुमच्या पूजात आहे ना बांधून ठेवली ती. तुम्हाला सांगतो गेले एक बोळ पडले, परत दुसरी बघते तिला पण बोळाच पडले. या चार पॅन्ट चारही पॅन्टीचं वाटोळ केलंय. एका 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 ह्याला दोन दोन तीन तीन ठिकाणी बोळं पडली बघा. असली कंडिशन झाली म्हणून आज बघा ही रेग्युलर जुना जुना टी शर्ट आणि ही बरबडा घेऊन घालून चाललोय बघा. आता पुढे म्हणतोय घ्यावा म्हणतोय टेंभुर्णी पाहुण्या जायच्या आधीच आपलं घ्यायची एक नवीन पॅन्ट टी शर्ट. काय करायचं दिदा, कसं होतं उंदरानं बघितलं का आज सकाळचा?
आव. होय.
ही असली कंडिशन आहे मित्रांनो, घरात नाही या भाव. ते अडकावायला तर घरात कपडे ठेवाय तर ठेवली बोचक्यात बांधून. ती माझं सगळं भजनच झालं. जा यायला बी आता कपडे नाही ती. आता 2-4 हजार जातील अजून. काय मी बी एक घ्यायचं तेवढा आता. आणि मित्रांनो, महत्वाचं म्हणजे जुडवी बनवायला टाकली बघा मी आज सकाळ सकाळी येताना जुडवी बनवायला टाकली. दिघंची मध्ये कोमल ज्वेलर्स मध्ये जुडवी बनवायला टाकली बघा. पंजनाच नाही काय नक्की, तरी पण जमलं तर बघू, मन फिरलं तर काय 2 रुपये होईना खर्च झालं तर. पण आता सध्या जुडवी तर टाकली ती बघा, सध्या जुडवी टाकली ती. साड्या जमलं तर घ्यायचं, साड्या तर घ्यावंच लागणार आहे तसं करताय म्हणल्यानंतर. पोरांनो, तुम्हाला काय पाहिजे बिन
आम्हाला नको.
नाही का? पोरांना हळदीमध्ये घेतली हो, दाढी सुद्धा केली नाही आज. लय कंडिशन बेकार आज माझी. माझी इच्छाच नव्हती, बरं आज त्या रागा रागा झिटीत निघालो होती बाजरी द्यायला. आणि तुम्हाला आता सविस्तर एखाद्या दिवशी सगळं सांगतो, बाजरी द्यायला अचानक का निघालं हे पण सविस्तर सांगतो. लय मस्ता खाल्लंय माझं, एवढं जी मस्ता खाल्लंय ना, लय बेकार मस्ता खाल्लंय, म्हणून राग रागत दिन निघालोय, दुसरं काय सुद्धा नाही. नाही अचानक एवढ्या जुन्या कपड्यावर ह्याच्यावर जाणार मी नाही. पण आज कंडिशन माझी जरा माझं टक्करही झालं. मी हसत जरी असलो, अरे दमान दमान जाऊ दिला का, दमान जाऊ दिला का, ए गाड्या दमान जाऊ दिला का, उसा तर काय दिला का, अरे लगा इकडं, अरे आता आयला काय गाडीला का इकडं जा, भ्या घाल नको बाबा, मला भ्या वाटते इकडे इकडे जा. आणि मित्रांनो, मला म्हणजे विशेष म्हणजे भ्याज वाटते राव, ह्या कडे लागली बसलं का भ्या वाटते बघा. स्वतः ड्रायव्हिंग करा म्हणलं का भ्या वाटत नाही. गडी आहे तसं चांगला आहे गडी, हा हा का ना गडी?
होय.
औ.
होय.
अरे बोल की जरा मोठ्यानं.
अरे होय म्हणलं की कसं आहे माहित आहे का?
हा, कसं आहे?
पलीकडल्या माणसाला जरा भ्याज वाटतं.
भ्या वाटतंय ना?
हा, इकडल्या माणसाला भ्या वाटत नाही ना.
मग काय?
ट्रॅक्टरवाला तसा आलता, सरळ मधनं चालता.
मग काय, तुझ्या घरातलं वातावरण बरं आहे का? हे माझ्या मागे लय टकुरेल टेन्शन असते का.
दगदगीत जीवन चालू झालंय का?
मग काय, लय दगदग नव. मला सण सुद्धा आला का बाया उपजारायची देत नाही त्या.
अर सकरात आली आता.
काय तुम्हाला सांगतो का, काय बोलायचं काम नाही. अरे 15,000, 15-20 हजार पुरत नाही आता मला.
ओयो.
बघ की पैसे किती जोडव्याचं आणि पंजनाचं पंजना जर घ्यायचं म्हणलं तर 20,000 रुपये आरामशीर जाते.
लय पैसे जाते.
आणि ही काय बारकी घ्यायची का सांग बरं?
बोट लाट लागते.
7 7 8 8 6 6 6 6 12ची घेतील लागाल. हे पैसे किती झालं, मुलका चांदी माग झाली या. अब जाऊ दे मामाराव, माणसं ही अशी करते ती गा गप्पा मारत बसती चौकातनं, पण अजिबात हालत नाही ती. अरे पोराला काय खायचंय का नाही? वडापाव बिडापाव काय खाल्लं? खाल्लं मग अशी दिलं तर मग तो वाट भरून तुम्हाला सांगतो, दिलं नाही तर अजून म्हणते ती घ्या का घ्यायचं पोरांना काय केळं बिळं? नाही, राहू दे, केळां सर्दी ते उगं.
काय वडापाव नाही इथं. काय करायचं, वडापाव खाणं तर चांगलं आहे का सारखं हाय ना?
सफरचंद.
सफरचंद, हे सफरचंद लागा मुलखाची महागायची, तसलं खाती दिला का?
मग कसलं खायचं असतं?
अरे काय तर वडापाव बिडापाव खायचं.
तेलकट खायचं असतं.
तेलकट खाय गरीबच ना बाय आपलं. हा आको, तुला काय खायचं? आका, काय खायचं तुला?
चक्की.
चक्की. ए बाबा, कुठं चक्की दिसली तर बघू नाही, घेऊ पुढं.
माझं सांग.
दिसते का चक्की? हाय गेला का? हाय हाय, काय तर दिसते का इथं? हाय दुकान, दुकान हाय. मग आणू का जाऊन? मला म्हणतील बरं मुळे कसं आहे का जातो.
हा?
जाऊ का? अरे,
दबलं, दबलं.
स्विच बंद कर. जाऊ का मग? हा, माणसं मला म्हणतील बरं मुळे कसा आला का?
त्याला काय असते?
हा.
का ती बरमड घालत नाही.
अरे मित्र, कसं करू?
हं?
का जाऊ का?
जा जा.
नगर नगर.
जातो ते यायला त्याच्या. चक्की आहे का हो? शेंगदाणे चक्की द्या की. द्या की.
इकडे अजून काय घ्यायचं?
एक दोन कितीला हे? कितीला आहे नव ही? पाकिटच कितीला हे? पाकिट कितीला आहे? मग द्या एक एक पाकिटच द्या आपण.
तू काय घेणार? एक कुरकुरे आणि
स्कॅनर कुठं?
तुला काय? हा,
कुरकुरे पाहिजे.
आणि तीन कुरकुरे.
हो का? घेतलं बघा. हो का, चक्कीचं बॉक्सच घेतलं. पोरं चक्की चक्की करते ती. म्हणलं घ्या हो. आला का? थांब गेला का? मला येऊ दिला का? मला सोडून कुठे चाललाय का? आपण बॉक्स घेतलं पोरानं. हो का? आता खुश घाला का? पोरीन लगेच कळत मला पण द्या रे एखादं, बुका लागली द्या.
ही सगळ्यांना एक एक घ्या.
लय महाग आहे, 110 आणलं या.
काय?
110.
हा बॉक्स फुट तुमच्यासाठी. तुम्ही आहे म्हणून मी आहे लागानो. आता खुश आहे का?
काय खुश आहे.
तर चला मित्रांनो, चाललोय बघा. अशीच पुजा ताई जळत राहिली पाहिजे माझ्यावर, हीच माझी शेवटची इच्छा.